सिन्नर शहर व तालुक्यातील विविध स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात ठेवून भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांमधील मरगळ सटकण्यासाठी नवनिर्वाचित भाजपा शहराध्यक्ष मुकुंद खर्जे यांनी प्रभारी जयंत आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली आपली टीम तयार केली असून शहर कार्यकारिणी व त्यांनी नव्या सदस्यांना संधी देत येणाऱ्या सर्व निवडणुकांमध्ये भाजपा पक्ष एक नंबरचा पक्ष तयार करण्यासाठी सर्वांनी कंबर कसत सर्व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांची नेमणूक केली आहे. सिन्नर तालुका भाजपा कार्यकारिणीतील शहर अध्यक्ष म्हणून कार्य करणाऱ्या बाळासाहेब हांडे यांनी स्वयंस्फूर्तीने पक्षहित पाहत शहराध्यक्षपदी तरुण तडफदार मुकुंद खर्जे यांची निवड जाहीर केली. त्यानंतर पक्षवाढीचा ध्यास मनी बाळगून ध्येयवेड्या मुकुंद खर्जे यांनी सिन्नर शहराची धुरा खांद्यावर घेत प्रभारी जयंत आव्हाड यांना नवीन व धडाडीच्या कार्यकर्त्यांना संधी देत नवीन टीम तयार करण्याची परवानगी घेतली. त्यानुसार भाजपाशी एकनिष्ठ असणाऱ्या कार्यकर्त्यांना न्याय देण्याहेतू त्यांच्या मार्गदर्शनाखाली नूतन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. यात मंगळवार एकोणावीस सप्टेंबर रोजी गणेश चतुर्थीच्या मुहूर्तावर प्रभारी जयंत आव्हाड, बाळासाहेब हांडे, मीरा सानप यांच्या प्रमुख उपस्थितीत शहर उपाध्यक्षपदी अतुल गुजराती, सुनील रेवगडे, सरचिटणीसपदी विशाल क्षत्रिय, राहुल इनामदार, चिटणीसपदी संतोष चव्हाण, भटक्या विमुक्त अध्यक्षपदी नाना बाबर, युवा महिला मोर्चाच्या अध्यक्षपदी प्रियांका द्विवेदी तसेच युवा मोर्चाच्या अध्यक्षपदी हितेश वर्मा यांची निवड करून इतरही काही निवड शिल्लक ठेवण्यात आल्या. निवडीनंतर सर्व नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा सन्मान व सत्कार करण्यात आला. एस एन न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
आज ज्यांचे ज्यांचे अ, पदाची निवड झालेली आहे त्यांना खूप आमच्या भारतीय जनता पार्टीचे सगळे छोटे मोठे पदाधिकारी स सरांकडून सगळ्याकडून शुभेच्छा. अ, पदं घेतले तर त्यांची चांगली कामं करा, जोमाने कामं करा, सुरुवात करा चांगली आणि व्यवस्थित कामं करा.
आज गणेश चतुर्थी गणेश चतुर्थीच्या आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने आणि सर्व महिलांच्या वतीने मी जिल्हा चिटणीस सौ मीरा सुदाम सानप सर्वांना हार्दिक शुभेच्छा माझ्यातर्फे. आणि आज भारतीय जनता पार्टीच्या सिन्नर शहराच्या पदनियुक्तीचा कार्यक्रम आपले विधानसभा प्रमुख जयंत बाबूजी आव्हाड आणि हांडे सर आणि शहराध्यक्ष मुकुंद खर्जे आणि इतर सर्व पदाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आपण नवीन नवीन पदांची नियुक्ती आज केलेली आहे. आपल्या सिन्नर शहराच्या वतीने महिला आघाडीच्या शहराध्यक्ष जयश्री गायकवाड यांची नेमणूक केलेली आहे आणि त्या त्यांचं याआधीही सिन्नर शहरामध्ये एकदम जोमाचं आणि चांगल्या पद्धतीचं कार्य भाजपसाठी केलेलं आहे त्यांनी. म्हणून आज आम्ही सर्व महिलांनी आणि भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी त्यांची नेमणूक केलेली आहे. आणि इतरही युवा जे मुलं आहे त्यांची युवा अध्यक्ष म्हणून नेमणूक केलेली आहे. त्यासाठी मी सर्वांना भारतीय जनता पार्टीचं व्यवस्थित आणि जोमाने काम करतील यासाठी सदिच्छा देते आणि सर्वांचं मनापासून अभिनंदन करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पांडुरंग खर्जे, शहर अध्यक्ष.
एवढ्याच्या नियुक्त्या झाल्या, नवीन नियुक्त्या, यांनी जोराने काम कामाला लागावे. यांचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत स्वागत करतो.
भारतीय जनता पार्टी सिन्नर तालुका व शहराध्यक्ष मुकुंद खर्जे यांनी मला युवा मोर्चा अध्यक्षपद ह्याच्या काम करायला संधी दिली, याबद्दल त्यांचं खूप खूप धन्यवाद आणि असंच मी काम करेल.
ते नाव नका पडू. ओके. आज हे सगळे पद वाटताना आम्हा सर्वांना मनापासून अतिशय आनंद होत आहे. खरं तर ज्या ज्या लोकांनी अनेक वर्षापासून भारतीय जनता पार्टीमध्ये काम केलेलं आहे त्यापैकी अनेकांना आज खऱ्या अर्थाने न्याय देण्यात आला असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. मुकुंद सुद्धा जवळपास मागच्या सात आठ दहा वर्षापासून भारतीय जनता पार्टीचं हिरिरीने कामकाज करतोय आणि मुकुंदाला शहराध्यक्ष ही महत्त्वाची जबाबदारी देण्यात आली आणि ही जबाबदारी मिळाल्यानंतर आठच दिवसाच्या आत मुकुंदांनी वेगवेगळ्या नेमणुका करून त्याच्यातली चुणूक दाखवून दिली. आज ज्या ज्या युवकांची आणि महिलांची वेगवेगळ्या पदांवर नेमणूक झालेली आहे या सर्वांना मी विनंती करू इच्छितो की काम करत असताना काहींचे रुसवे फुगवे हे येणं स्वाभाविक आहे, परंतु ते जरी असलं तरी जाऊ द्या, ही गेल्याने काही फरक पडत नाही, तो गेल्याने काही फरक पडत नाही, अशी भावना आपण मनामध्ये ठेवण्यात अजिबात अर्थ नाही. जे जे रुसले, जे जे नाराज झाले त्यांचा रुसवा आणि नाराजी काढणं हे सुद्धा आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांचं काम आहे, पदाधिकाऱ्यांचं काम आहे. आणि नवीन नेमणुका झालेले जे पदाधिकारी आहेत ते यथेच्छपणे हे काम करतील याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. ज्यांची ज्यांची आज वेगवेगळ्या पदांवर नेमणूक झाली त्या सर्वांना मी मनापासून शुभेच्छा देतो. आज गणेश चतुर्थीचं औचित्य साधून देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाच्या लोकसभेमध्ये आमदारांसाठी आणि खासदारांसाठी असलेल्या जागांपैकी तेहतीस टक्के जागा महिलांसाठी आरक्षित केल्या. मागच्या सत्तर वर्षामध्ये जे काम कोणालाही करता आलं नाही ते नरेंद्र मोदीजींनी आज करून दिलं. आणि म्हणून आजचा दिवस हा गणेश चतुर्थीचा आनंद साजरा करण्याचा दिवस असला, त्यामध्ये दुग्ध शर्करा योग आज झालेला आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. देशाच्या कोटी कोटी महिलांना लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये त्यांचा आवाज उठवण्याची संधी मिळालेली आहे. त्यांना खऱ्या अर्थाने मोदीजींनी आज न्याय दिला आहे असं मला वाटतं. आणि अशाच हुरहुन्नर असलेल्या महिलांना सिन्नर शहरातल्या आमच्या कार्यकारिणीमध्ये विविध पदं दिलेली आहेत. आमच्याही महिला अतिशय चांगलं काम उभं करतील, भारतीय जनता पार्टी सिन्नर शहरातल्या घराघरापर्यंत पोहोचवतील याबद्दल माझ्या मनामध्ये शंका नाही. नेमणूक झालेल्या सर्वच्या सर्व पदाधिकाऱ्यांची मी मनापासून कौतुक करतो, त्यांचे अभिनंदन करतो. हांडे सर ज्यांनी मागचे जवळपास पस्तीस चाळीस वर्ष भारतीय जनता पार्टीचं काम केलेलं आहे, त्यांचं मार्गदर्शन मुकुंदाला आणि मला आम्हाला सातत्याने मिळत राहील आणि त्यांच्या आशीर्वादाने शहरामध्ये या पक्षाची वाढ आणि भरभराट सातत्याने चालू राहील याबद्दल माझ्या मनात शंका नाही. पुन्हा एकदा सर्व नवनिर्वाचित आमच्या पदाधिकाऱ्यांना मनापासून शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.